हा गाणं डेडिकेट करतो मी जे प्रामाणिकपणे चळवळीमध्ये काम करतात, इतरांसाठी संघर्ष करतात आणि त्या सर्व कार्यकर्त्यांच्या आईसाठी हा गाणं आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. हेच वंदन मानवतेचे बंधन आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. तूच बालवाडी माझी, तूच उंच माडी, तूच बालवाडी, तूच बालवाडी माझी, तूच उंच माडी, तूच येते संघटनेची चालवीशी गाडी, तूच येते संघटनेची चालवीशी गाडी. जनतारूपी तू इंधन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. हेच वंदन मानवतेचे बंधन आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. तूच ती रमाई माझी, तूच ती भीमाई, तूच ती रमाई, तूच ती रमाई माझी, तूच ती भीमाई, तूच येते माझ्यासाठी झिजलीस आई, तूच येते माझ्यासाठी झिजलीस आई. जीवन तुझे हे चंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. हेच वंदन मानवतेचे बंधन आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे माझे.
वंदन आहे. तुझे नाव घ्यावे आणि तुला मी पुजावे, तुझे नाव घ्यावे, तुझे नाव घ्यावे आणि तुला मी पुजावे, तुझ्या वेड्या वामनाला इतकेच ठावे, तुझ्या वेड्या वामनाला इतकेच ठावे. जीवन तुझे हे गोंधण आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे. हेच वंदन मानवतेचे बंधन आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे, पायी तुझ्या हे माझे वंदन आहे.